तर आमच्या इथं गेलेली आहे लाईट. करून घ्यावं पालक पनीरची भाजी, किंवा आपण खरेदी पण करू शकतो, विकू पण शकतोय ना सुमो. म्हणजे हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि मंडळी, हा ब्लॉग थोडा लेट येतोय त्याबद्दल सगळ्यांना सॉरी, कारण की सोहम इथं असतानाचे काही ब्लॉग्स राहिले ते मला एडिट करायचे आहेत आणि ऑलरेडी सोहम कोल्हापूरला गेलेला आहे. आणि मंडळी, आज मी बनवते आहे काहीतरी वेगळं, समथिंग स्पेशल. <laughs> नेहमीचंच असतंय माझं, तर सकाळी सकाळी काहीतरी वेगळं ब्रेकफास्टला बनवायचं. तर सोहमला पाठवले मी ब्रेड घेऊन यायला आणि हे बटाटे उकडून घेतलेले. आणि भाज्यामध्ये काही विशेष भाज्या नव्हत्या माझ्याकडं. म्हटलं आता काय करावं, म्हटलं बटाट्याचं थोडं सारण तयार करते, तुझा ब्रेड घेऊन ये ब्रेड. आणि कालचं पुरणपोळीचं जे राहिलं होतं ना, काल ब्लॉग जो टाकला आहे तो ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग आहे, त्या त्यामुळं की नाही त्याच्यानंतरचा जो ब्लॉग होता आपण पुरणपोळ्या बनवलेला, त्याच्यानंतर हा कंटिन्यू ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी केलेला आहे. आणि पुरणपोळीचं पण थोडंसं आहे, जास्त नाही आहे. पाऊस पण पडायला लागला आहे आणि लाईटीचं खूप प्रॉब्लेम झाला आहे अंबरनाथमध्ये. एक सारखं सारखं लाईट जाते, लाईटने लई वैताग आणून दिला आहे. तर सकाळी होती लाईट, पण दुपारी खूप उशीर लाईट जाणार होते. आधी सांगितलेलं त्यांनी सकाळी नऊ ते काहीतरी एक वाजेपर्यंत लाईट जाणार आहे आणि सकाळची साडेआठची वेळ आहे. आणि आता मी करून घेते, तसं तर लाईट आहे, तर म्हटलं आता करून घ्यावं. बघा पुरणपोळीचे जास्त नाही, अगदी दोन पुरणपोळ्या होतील एवढंच साहित्य आहे. आणि एक पोळी यांच्यासाठी ठेवेल आणि एक सोहमला करेल. दोन्ही पोळ्या मी आत्ताच करून घेणार आहे. यांनी नाही आहे, त्या येणार आहेत थोड्या वेळानं, रात्री नाईटला गेलेत ते. तसं तर मला एक खाता येत नाही, sandwich पण नाही आणि पुरणपोळी पण नाही. ब्रेड मी तसा एखादा sandwich खाईल, कारण की जास्त काय बटाट्याचं लावायच्या अगोदर सारण थोडंसं कमी सारण घालून खाईल, सॉस वगैरे काही लावणार नाही आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणत असाल की मला शुगर आहे तर काय मी काय जगावेगळी आहे आणि थोडं खूपच कमी म्हणजे असं खायचं वगैरे ह्याच्यामध्ये, कारण की मला डायबेटिक रिव्हर्स करायचं आहे, मला गोळ्या खायच्या नाही आहेत, त्यामुळं थोडी भर थोडी का बरीच पथ्ये मी पाळते. खाण्यापिण्याची माझी बरीच पथ्ये आहे. तुम्हाला आता काही इथं दाखवता येत नाही मला तसे प्रत्येक वेळेला की माझ्यासाठी काय बनवते किंवा असं वगैरे, पण माझ्यासाठी मी बरंच सलाद हे ते सतत चालू असते माझं. फ्रूट्स खाते मी बरेच, सलाद खाते बरंच. तुम्हाला जर कुणाला व्हिडिओ हवा असेल ना तर नक्की मला कमेंट करा बरं का, मी काय खाते शुगरसाठी आणि माझी अशी शुगर जी कंट्रोल झालेली आहे किंवा माझा काय रिपोर्ट आहे ना, जर तुम्हाला दाखवेल ना तर तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल की तुम्ही कसं केलं, नक्की आम्हाला सांगा. म्हणजे ज्यांना शुगर आहे ते समजू शकतात ह्या बाबतीत माझं मत किंवा मला काय म्हणायचं आहे. तर चला मंडळी, आता आधी पुरणपोळ्या करून घेते.
आणि पोळ्यांचं पण आमच्या घरात असंच आहे, गरम गरम पोळ्याच असं आवडतात. रात्री वगैरे करून ठेवलेल्या पोळ्या आवडत नाहीत. आमच्या सोहमला बिलकुल आवडत नाही, म्हणतो ते रात्रीचं करून ठेवत नको जाऊस. असं आम्ही करतच नाही. मी म्हणजे असं पुरण आणि हे वगैरे फ्रीजमध्ये उरलं तर ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला असं करते. गरम गरमच त्याला आवडते. आणि ह्यांना पण आमच्या रात्रीची केलेली कसं आपलं बायकांना मला आवडते तशी रात्रीची ठेवलेली पुरणपोळी आणि त्याला असं तूप लावून खरपूस भाजून खायची, नुसतंच तुपाबरोबर ती मस्त लागते. पण सोहमला आमच्या आवडत नाही. आता मी ते सारण बनवून घेणार आहे. तर थोडंसंच अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं जिरं. कढीपत्ता असेल तर घालू शकताय. कढीपत्ता असा खाल्ला जात नाही, पोरं असं काढून काढून ठेवतात. तर मी अशा अशा पदार्थांमधनं सगळं काही घालते. कढीपत्ता वगैरे असं थोडासा बारीक कापून घातला की पोरांच्या पोटात आपोआप जातोय, मग असं समजत पण नाही त्यांना. थोडंसं आता कांदा घातलेला आहे. सगळं असं की नाही जास्त असं जास्त फ्राय करायचं नाही, अगदीच म्हणजे उगाचच त्याला असं थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये घालणार आहे मी आता धने जिरे पावडर, ओवा आणि थोडंसं आमचूर पावडर असं सगळं घालायचं व्यवस्थित. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं. काळ्या मिठाने की नाही असं sandwich ला एक मस्त टेस्ट येते बघा. चाटमध्ये कुठल्या पण तुम्ही काळं मीठ हे आणूनच ठेवायचं. काळं मीठ आणि चाट मसाला हे दोन्ही घातलं ना, चाट मसाला पण ते बरं असतंय, पण काळं मीठ वेगळं थोडंसं घालायचंच म्हणजे नॉर्मल मिठासोबत. त्यामुळं छान अशी टेस्ट येते भाजीला, वेगळी भाजी लागते. नॉर्मल अशी भाजी बटाट्याची केल्यासारखी लागत नाही. आणि असं प ब मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आता जास्त वेळ काही परतायची गरज नाही आहे, कारण
अगं इथं ब्रेड नव्हता. मी स्टेशनला गेलेलो परत.
क्यूब्स paneer आणलेलं आहे. आज पालक पनीर करणार आहे मी. कढीपत्ता पण त्याच्याबरोबरच. दहा रुपयाची कोथिंबीर भरपूर दिली आहे आणि कढीपत्ता आणला आहे सोहम ना. तसं मला पण भडंग करायचं आहे. आता सोहम चालला आपल्या गावाला. Two days remaining. चला आता बनवूया आपण. तर कोथिंबीर ही धुवून घेतली मी. हे चीज क्यूब आहे, मसाला रेडी आहे. आणि हा आणलाय ब्रेड सोम आणि प एक पोळी खा सोम, पुरणपोळी काय रे हे पण आहे. बटाट्याचं सारण नसेल ना तर कधी कधी सगळ्या भाज्या सगळ्या आहेत तेवढ्या कापायच्या आणि त्याच्यामध्ये मेयोनीज असं वगैरे सगळं घालून मिक्स करायचं, थोडं paneer किसून घालायचं आणि त्याचं पण सारण जर तुम्ही असं sandwich वर घातला ना आणि sandwich चटणी बनवायची, मस्त होतं आहे. पण आता sandwich चटणीला माझ्याकडे काही सामान पण नव्हतं. आणि बाजूला मंडळी दिसत आहेत तुम्हाला मिरच्या, त्या मी मिरच्या काढून ठेवलेत बरं का, तेवढ्या जास्त होतील म्हणून.
आणि मी आता टोमॅटो केचप लावलेला आहे, बटाट्याचं सारण लावलं आहे आणि चीजचे असे तुकडे करून घातलेले आहेत. चीज किसून पण घालणार आहे मी. सगळ्या म्हणजे जे चार sandwich बनतात ना, चार sandwich वर एक चीज खूप चांगलं असं बारीक किसण्यानं किसून घालते आहे. आणि असं थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं, त्यामुळं की मस्त असं मेल्ट होतं चीज आणि इतकं छान झालं होतं. सोम बोलत होता आई खूप छान झाले आणि साधं सोपं आहे. आणि त्याला सांगितलं मी, अरे भाज्या नसल्या तर तुम्हाला जे आता सांगितलं ना मी तसं करायचं, तो तर टोमॅटो केचप मिक्स करायचं त्याच्यात, किंवा मेयोनीज असेल तर मेयोनीज मिक्स करायचं. कारण की की नाही सो सकाळ सकाळी पोरांना बटाटे हे ते सगळं उकडत बसायला लागतं. त्याला मी सांगितली ही रेसिपी, तो तिकडे बनवतो कधी कधी, छान लागतं म्हणतो आई तू सांगितलेलं त्या पद्धतीने मी करतो कधी कधी. आणि मंडळी हा जो भिड्याचा तवा आहे हा थोडासा नवशिक्यांनी थोडंसं जपून वापरायचा, कारण की हा की नाही थोडासा जास्त गरम होतो, त्यामुळे sandwich जास्त करपू शकते, जास्त वेळ ठेवायचं नाही. तर मंडळी हे आहेत बुक्स आणि बुक्स रिसेल करायचं काम चाललेलं आहे, पॅकिंग चाललं आहे. तुम्हाला बाहेर दाखवते केवढे सगळे बुक आहेत, सगळे बुक काढून ठेवलेत. हे हे सोहमचे सगळे बुक आहे, सामान त्याचं पॅकिंग चाललं आहे, त्यामुळे इकडे सगळे बिस्किट्स हे ते सगळं काढून ठेवले मी. आता उद्या परवा दिवशी जाणार आहे तो. हे बुक्स आहेत, हे बुक्स कुठं विकायचे आणि कुठं तुम्हाला स्वस्त भेटतील ते सोहम सांगणार आहे आता. साहेब आमचे पॅकिंग करून देत आहेत सोहमला. आणि लाईट गेले मुख्य तर. सोहमला बघ घाम आमच्या आलाय सगळं, <laughs> लाईटच गेले तर काय. तर सोहम सांगतोय बघा कुठं विकायचं आणि कुठं ती, किंवा आपण खरेदी पण करू शकतो, विकू पण शकतोय ना सुमो, म्हणजे रिसेल बुक्स असतात हे.
बुक्स म्हणजे सगळं त्याच्यावर आहे.
हम्म हम्म रिसेल पण करू शकतो, कपडे जुने.
फक्त बुक्स साठी नाही आहे ते. बाकी कपडे सगळं सगळं काही पण.
अय्यो, म्हणजे पण काय कसं असतंय, ज्या गरजू जी मुलं असतात ना त्यांना असे रिसेलमध्ये,
तसं नाही, सेकंड हँड लोक घेतात ना गोष्टी काही पण.
पण ह्याच्यामध्ये स्वस्त भेटते रे. म्हणजे असं सेकंड हँड नवीन जर घ्यायला गेले एक बुक्स असले कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचे तर महाग पडतात ना.
तसे भरपूर ऑफलाईन स्टोर्स वरून पण घेता येतात आणि ऑनलाईन पण असं आहे. त्याच्यावर मोस्टली लोक बुक्ससाठी नाही तेवढं, ते कपड्यांसाठी वगैरे फॅशनचं असतं त्यासाठी करतात.
हम्म.
हे freeup म्हणून ॲप आहे.
हम्म. कुठला?
दिसतंय? हां, freeup.
हे सगळं आहे तिथं.
तर मंडळी कुणाला माहिती असेल, मला माहीत नाही आहे म्हणून <laughs> सांगाले मी.
ते ज्वेलरीचं म्हणजे ते असं तुमचं असतंय की कॉस्मेटिक ज्वेलरी वगैरे, ॲक्सेसरीज, बॅग्स, काय पण फुटवेअर रिसेलच करतात.
हां, म्हणजे रिसेल पण करू शकतो याच्यावर आपण, म्हणजे रिसेलसाठीच खास ॲप आहे हे.
खरेदी पण करता येते.
खरेदी पण करतात.
काय तिची प्रोसिजर काय असते?
काय ना, त्यांचे कॉईन्स पण असतात आणि रुपीजमध्ये पण असतंय.
म्हणजे त्यांच्या ॲपवर खरेदी करायसाठी कॉईन मिळतात,
कॉईन्स तुम्ही कॉईन्समध्ये पण सेल करू शकताय किंवा रुपीजमध्ये पण सेल करू शकताय. तुम्ही कॉईन्समध्ये पण खरेदी करू शकता एखादी गोष्ट आणि कॉईन्समध्ये पण रुपीजमध्ये पण खरेदी करू शकता.
कॉईन्स म्हणजे काय?
त्यांच्या ॲपची करन्सी आहे.
ॲपवरून मिळते हो.
ॲपवरती वॉलेट नसते कुठल्या पण ह्याचं, ते कॉईन्स असतात.
तर आमच्या इथं गेलेली आहे लाईट. लाईट खूप उशिरा येणार आहे. म्हटलं करून घ्यावं पालक पनीरची भाजी. तर पालक घालते बघा मी पाण्यामध्ये, असा मोठा मोठा कापून घेतला आहे स्वच्छ धुवून. तर लाईट कधी येणार आहे काय माहिती. आणि याच्यामध्येच मी घालते कांदा आणि ही मिरची, खूप सारा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे छान उकळून घ्यायचं आणि मग मिक्सरला ग्राइंड करायचं. त्याला एक उकळी येऊ दे, मग काढूया आपण हे झाकण. आता हा पालक किनी काढून थंड पाण्यात घालायचा. असं केल्यानं किनी कलर टिकून राहतोय पालकचा, म्हणजे हिरवागार राहतोय. आणि हे जे पाणी आपण उकळलंय ना हे थंड करायचं आणि आपण ग्रेव्ही बनवायसाठी वापरायचं. फक्त पालक पालक काढून थंड करून घ्यायचं. आता हे पाणी थंड झालं की मग मिक्सरला त्यातलं काढून लावायचं. हे पाणी टाकून द्यायचं. हे जे आपण थंड पाण्यात घातले ना, हे जे पाणी आहे हे टाकून द्यायचं आणि हे पाणी वापरायचं ग्रेव्ही बनवायला. दीड वाजलाय तरी पण लाईट आलेली नाही आहे. एक वाजता येणार म्हणून सांगितलेली. रसाळ वहिनींच्या घरी जाऊन मी त्यांच्या त्यांच्या घरी इन्व्हर्टर आहे, म्हटलं त्यांना जरा एवढं बारीक करून द्या. आता कसं बारीक करणार आहे म्हणून त्यांच्या घरी मिक्सरवर त्यांच्या बारीक करून आणले. मग पेस्ट सगळं आपलं कांदा मिरची वगैरे सगळं ह्याच्यातच आहे, लसूण वगैरे सगळं. आता फोडणी घालूया. त्यासाठी थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घालू शकताय, मी थोडं तूप घालणार आहे. याच्यामध्ये घालूया आपण जिरं, जिरं असं छान तडतडलं की मग त्यामध्ये घालूया लसूण. ॲक्च्युली पालक ना थोडासा जास्त असा बारीक करून आणायला हवा होता. मी गडबडीमध्ये म्हटलं त्यांनी एकदा दोनदाच फिरवलं प्राचीन, म्हटलं बाद झालं होईल. थोडासा ओबडधोबडच राहिला तो. एक चमचा घालणार आहे आपण याच्यामध्ये बेसन. बेसन भाजून घ्यायचं, गॅस कमी करायचा आणि एक चमचा बेसन घालूया. अगदी गॅस कमी करायचा आणि चांगलं हे खरपूस भाजून घ्यायचं बेसन, त्यामुळे असं चांगलं थिक होते ग्रेव्ही. खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया आपण आणि मग याच्यामध्ये मसाले घालूया. लाईट गेलेली तसेच ह्यांना भूक पण लागलेली आणि मी ह्याच्यामध्ये की नाही खडे मसाले घालायचेच विसरले, तुम्ही घालू शकताय. कलर किती छान आलाय, कलर अगदी छान आला आणि चांगलं भाजलंय. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी घालूया हळद आणि थोडंसं आपलं काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घालायची, कारण की मिरची घातली आपण, त्याला काही जास्त घालायची गरज नाही. आपण घालणार आहोत आता ही पेस्ट. थोडंसं पाणी ठेवलं होतं मी बाजूला. गॅस बंद झाला, चालू करते. आता ह्याला एक उकळी आली की मग ह्याच्यामध्ये आपण घालूया paneer. लाईट काय आलेली नाही आणि मोबाईलच्या लाईटमध्ये आमचं चालू आहे शूटिंग. तर छान ग्रेव्ही उकळले, आपण याच्यामध्ये घालूया आता paneer. दोनशे ग्रॅम paneer आहे, फ्राय पण करून घालू शकता तुम्ही. मी आता घातलेलं नाही, वेळ झाला आहे, म्हटलं असंच घालावं. त्याला एक पाच मिनटं बारीक गॅसवरती चांगलं उकळून घेऊया आणि थोडीशी क्रीम घालूया याच्यामध्ये. क्रीम म्हणजे बघा दुधावरची साय मी असं फेटून ठेवले, ही घालेल, म्हणजे एक छान अशी क्रीमी टेस्ट येते. आणि इकडे बघा जिरा राईस आहे, जिरा राईस बनवला, पालक पनीर.
चला तर मंडळी, आता व्हिडिओचा एंड मी इथंच करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आणि तुम्ही अशी नक्की थोडी पालक पनीरची भाजी करून बघा. थोडीशी ग्रेव्ही बारीक करा, म्हणजे माझ्याकडे थोडंसं पालक पालक राहिलं होतं त्यामुळे तुम्हाला ही अशी दिसते. थोडीशी एकदम फाईन पेस्ट केली की मग छान होते. आता मी माझं ताट वाढून घेतले. माझ्यासाठी मी भाकरी केले, कांदा घेतला आणि अगदीच थोडासा जिरा राईस घेतला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.